Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक शेअर करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही आता पाहत असाल की ते थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल की मी कोणती रेसिपी आज इथं बनवत आहे. तर मी इथं आहे ना आज आहे ना तुमच्यासाठी एकदम सिंपल अशी, जेणेकरून वरण आणि भात कसा बनवायचा ते तुम्हाला आज माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर रिक्वेस्ट आहे ही जी रेसिपी आहे ना अजिबात स्किप करू नका, असाच कंटिन्यू माझ्यासोबत बनून राहा. तर मी इथं काय केले, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्याच्या नंतर आपल्या कुकरमध्ये ॲड केलेले आहे. कुकरमध्ये काय केले, फक्त काहीही केलेलं नाही, फक्त थोडंसं धना पावडर आणि थोडीशी हळद मी ॲड केल्याच्या नंतर फक्त 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि आपण काय करूया, आता गॅसवरती ठेवल्याच्या नंतर फक्त त्याला ना 2 ते 3-4 शिट्टी घेऊया. आणि तुम्ही तर पाहत असाल की इथे मी काय केले, जी तांदूळ आहेत ना ते आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे, पण त्याची प्रोसेस पूर्ण वेगळी आहे. पण व्हिडिओमध्ये पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कळणार आहे की कोणती प्रोसेस आहे ते. आणि तुम्ही तर पाहत असाल की तांदूळ लांब तांदूळ घेतलेले आहे. आणि इथे तुम्ही पाहत असाल की कुकर एकदम आपलं थंड झाल्याच्या नंतर तर काय केले, डाळ शिजली की नाही ते बघत होते. आणि तुम्ही तर पाहत असाल की डाळ जी आपली आहे चांगल्यापैकी बॉईल झालेली आहे. आणि जी पुरणाला डाळ कशी होती असती त्याच पद्धतीने डाळ आपली शिजलेली आहे. तर आपण काय करूया, आणखीन थंड होण्यासाठी साईडला ठेवूया आणि तोपर्यंत दुसरी आपली प्रोसेस जी आहे ना ती चालू करूया. आणि ही जी रेसिपी आहे पूर्ण जरा वेगळ्या पद्धतीने आहे. तिथं तुम्ही पाहत असाल की लसूण म्हणजे भरपूर लसूण घेतलेला आहे आणि त्या लसणाला मी काय केले, खलबत्त्यामध्ये ॲड केले आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता ह्यावेळेस मी चिरून अजिबात टाकणार नाही, तर लसणाच्या सोबतच मी काय करणार आहे, कोथिंबीर आणि मीठ आणि लसूण ठेचून घेणार आहे.
लसूण जे आहे ना अजिबात आपल्याला जास्त बारीक करायचा नाही, फक्त अबडधोबड असं ह्या पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर आपला जे लसूण आहे ते रेडी झालेला आहे. तर आपण काय करूया, आता वरणाला फोडणी देऊया. तिथं तुम्ही पाहत आहे की कढई तापलेली आहे आणि कढईमध्ये जवळपास थोडंसं तेल जास्त ॲड केलेलं आहे, कारण डाळीमध्ये तेल अजिबात दिसत नाही. आणि तेल चांगलं तापल्याच्या नंतर इथं मी काय केले, थोडंसं जिरा ॲड केला, जवळपास अर्धा चमचा इथं मी जिरा घेतलेला आहे. आणि त्याच्या जिरा लाल झाल्याच्या नंतर इथं थोडंसं सॉरी इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे. आणि कढीपत्ता काय केलंय, तर तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारे जे आपलं कढीपत्ता आहे ना तो पण चांगला लालसर झालेला आहे. नंतर मी काय केले, 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. जर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जर मिरची टाकायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथं मी हिरवी मिरची चांगल्यापैकी तुम्ही पाहत असाल कशा प्रकारे आपली हिरवी मिरची तेलामध्ये चांगली फ्राय झालेली आहे. आपण आता ह्या स्टेजला काय करायचंय, आलं लसणाची पेस्ट आहे ना ते पण आपण ह्याच तेलामध्ये ॲड करूया आणि चांगल्यापैकी परतून घेऊया. आणि आता आपण काय केले, आलं पण ॲड केलेलं आहे आणि लसूण वगैरे आहे ना ते पण चांगल्यापैकी परतल्या गेलेले आहेत. आपण काय करूया, थोडंसं आता आलं पण ॲड केले ना, थोडंसं त्याचा कच्चा पण जे आहे ते पण निघून जाईल. तर आपण ते ऑलमोस्ट आता सगळं काही आपलं फ्राय झालेलं आहे तेलामध्ये. आता आपण ह्या टेस्टला काय करायचं माहिती आहे का, टोमॅटो आहे तर हे टोमॅटो मी घेतलेले आहे जवळपास 2 आणि त्याला मी बारीक शेपमध्ये कट करून घेतलेले आहे. आणि टोमॅटो पण आहे ना तर चांगल्यापैकी त्याचा पूर्ण जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत असाच कंटिन्यू म्हणजे गॅस तर एकदम बारीक ठेवायचा आहे. आणि झाकण ठेवल्याच्या नंतर काय होतं, वाफेवरती जी आपला टोमॅटो आहे ना ते पूर्ण असं सॉफ्ट होतो आणि पूर्ण असं एक मिश्रण तयार होतं. आता हे जे आपले मसाला आहे ना पूर्ण असं काय झाले ते पूर्ण तेलामध्ये फ्राय झाले. तर आपलं आता काय करूया, वरण जे आहे ना तर वरण ॲड करूया. वरण म्हणजे जी डाळ आपण बॉईल करून घेतली होती ना तर ते आपल्या लसण आणि आल्यामध्ये पेस्टमध्ये काय करू, टमाट्यामध्ये ॲड केलेले आहे. तर तुम्ही तर पाहत असाल कशा प्रकारे आपलं वरण एकदम रेडी झालेलं आहे. आता काय करूया, चवीपुरते तर मी मीठ ॲड केलेलं आहे. आणि तुम्हाला काय करायचंय, तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जर पातळ हवे असेल ना वरण तर त्या पद्धतीने तुम्ही आणखीन ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर तुम्ही इथं पाहत असाल की तुम्ही काय केले, थोडंसं गावरान तूप आहे ना 1 ते 2 चमचे काय केले ॲड केलेलं आहे, कारण गावरान तुपाने काय होतं, वरण खूप छान टेस्टी होतं. आणि हो, मी ही गॅरंटी देते की हे वरण कोणाला आवडेल नाही असं कधी होणारच नाहीये. तुम्ही फक्त एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा आणि घरच्यांसाठी ही रेसिपी नक्की बनवा, कारण ही रेसिपी अशी आहे की कोणाला आवडणार नाही असं कोण म्हणणारच नाही. आणि आपलं काय झाले आता वरण एकदम रेडी झाले, साईडला ठेवून दिलेले आहेत. आता मी तर काय केले, पातेले घेतले, आपल्याला ह्या थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये मी काय केले, 2 ते 3 दालचिनीचे तुकडे ॲड केले आणि नंतर 2 ते 3 लवंग ॲड केले आणि 2 ते 3 इथं मी काय केले, काळी मिरी पण घेतलेली आहे आणि 1 ते 2 तेजपत्ता घेतलेला आहे. आणि हे जे गरम मसाला आहे ना, ते तेलामध्ये चांगल्यापैकी असं म्हणजे पूर्ण थोडंसं फ्राय करून घेतले, म्हणजे तळून घेतले आणि नंतर पाणी ॲड केले. आणि पाणी ॲड केल्याच्या नंतर तुम्ही तर पाहत असाल की पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आणि इथं काय केले, मी जवळपास अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलोला एक मोठा तांब्याचा पाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही तर पाहता असाल की आपल्या भाताला पण चांगल्यापैकी उकळी आलेली आहे. आणि काय करायचंय, भात जे आहे ना पूर्ण शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे बॉईल करून घ्यायचा आहे. फक्त 1 का 2 कणीवरती ठेवायचा नाही. आपला जिरा राईस बनवायचा आहे. तर इथं काय करूया आपण, पूर्ण शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला फ्राय करताना काय होतं की भात शिजला जात नाही. तिथं तुम्ही पाहत असाल की आपला जे भात आहे ना, मी झाकून ठेवलेलं होतं ना, तर 10 ते 15 मिनिटांनी स्लो गॅसवरती ठेवला होता. तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे आपला जी भात आहे ते एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि एकदम मोकळा असा झालेला आहे, कुठंही चिकटलेला नाही. तर आपण जिरा राईस बनवत आहे, तर त्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे आणि कढई चांगली तापल्याच्या नंतर थोडंसं फक्त नॉर्मली इथं तेल ॲड केलेलं आहे, कारण भातामध्ये ऑलरेडी तेल होतं ना, तर तेल चांगलं तापल्याच्या नंतर मी काय केलं, थोडासा जिरा ॲड केलाय. आणि तुम्हाला जर मोहरी टाकायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, पण जिरा राईसमध्ये फक्त जिरा जातो. त्याच्यात चांगला तुम्ही पाहता असाल की चांगला जिरा लाल झाल्याच्या नंतर इथे मी भात जे आहे आपण बॉईल केलेला होता ना, तो पण इथं मी टाकलेला आहे. आता काय करायचं आहे, पूर्ण एकसारखं कंटिन्युअसली हात चालवत राहायचं आहे. म्हणजे काय होतं की भात आहे ना खालच्या साईडला लागणार तर नाहीच, पण तरीही चालवत राहायचं आहे. कारण काय होतं, जिरा पूर्ण भातामध्ये मिक्स होतो आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, जेणेकरून हॉटेलसारखी आपल्याला टेस्ट तर येणार, पण फील येईल <laughs> फील येईल की आपण म्हणजे आपण बाहेर जेवण करतोय त्याच्या पद्धतीने. तर आपल्या वरण भाताची रेसिपी पूर्ण अशी झटपट झालेली आहे. तर तुम्ही तर पाहत असाल की तुम्ही एका साईडला काय केले, भात काढून घेतलाय आणि दुसऱ्या बाजूला पण काय केलं, तुम्ही पाहत असाल की वरण काढून घेतलेलं आहे आणि मध्ये सलाड ठेवलेला आहे. तर फायनली माझी ही रेसिपी आहे ना, ते एकदम रेडी झालेली आहे. तर वरण भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि हो फ्रेंड्स, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा. Bye, take care.